तर मनोज जरांगे पाटील हे कायद्यापेक्षा मोठे नाही आहेत, कायद्याची पायमल्ली करू नये, गुणरत्न सदावर्तेंनी जरांगेंवर हल्लाबोल केला. आपण पाहतोय ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगेंवर हल्ला केलेला आहे आणि कायद्याची पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नये असा दमच सदावर्ते यांनी जरांगेंना दिला. आपण पाहतोय जरांगे हे कायद्यापेक्षा मोठे नाही आहेत, त्यामुळे जरांगेंनी कायद्याची अवहेलना करण्याचा प्रयत्न करू नये, कायद्याची पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नये असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय.
जरांगे हे भुकायला निघालेलं आहे. जरांग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरांग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको.